भरपूर सामान असं वाटतं ह्यामध्ये. चला ओपन करूया. कापू का बाप?
कापलं तरी वाट बघ. केक आहे का बड्डेचा?
अरे
थांब.
अरे मला पॅकिंग अनबॉक्सिंग करायचं एवढा वैताग काय येतो काय माहिती. आणि तुम्हाला मज्जा वाटते.
ती घाबरते घाबरते, फाटते का काय, फाटते का काय, त्यामुळे तशी करते.
त्यातलं प्रोडक्ट काय आपल्याकडून नुकसान होऊ नये असं वाटतं मला.
व्यवस्थित कट करायचं, बघायचं वरच्यावर.
पण एवढं असं पार्सल आलं की एवढी खुशी होती ना, काय सांगू मी.
किचन प्रोडक्ट आहेत ना सगळे?
किचन प्रोडक्ट सगळे, म्हणजे सगळे युजफुल आहेत. म्हणजे बाथरूमचे पण आहेत आणि किचनचे पण आहेत. दोन्ही पण ऑर्डर केले होते.
कितीचं भेटलंय तुला? कितीचं भेटलंय?
I think 800 रुपयाचं.
800 रुपयाचं. मग आता काय काय याच्यामध्ये?
पण ते सगळं व्यवस्थित पण असलं पाहिजे.
अरे ते हे नाही का आपलं, खालचं नाही का आपलं?
अरे यार ते अजून आहे पॅकिंग, बॉक्स आहे आतमध्ये, पण ती वरची पॅकिंग बघा ना किती केली आहे.
मग ते बाहेर काढायचं बॉक्स. हाडलं वड ना डायरेक्ट. आमचा प्लेअर एक कच्चा आहे.
<laughs> मला नाही येत अनबॉक्सिंग करता काही, म्हणून तर सगळा प्रॉब्लेम होतो.
व्यवस्थित. हा, शाबास.
<laughs> दुसरं काय नाही, मला असं वाटतं काही तुटू नये फुटू नये म्हणून मी आपले हळूहळू करते.
मदत करतो तुला थोडीशी.
नाही पण मी बघते ना आता. अरे वा, तर काय काय ह्यामध्ये एवढी जी मला ही झाली ना, खरंच मी जे प्रोडक्ट मागवलेत ते चांगले आहेत का, व्यवस्थित आहेत का, असं होतच होतं माझ्यासोबत. शाबाश शाबाश गुरु. त्याची पॅकिंग बघा ना किती जबरदस्त आली आहे. सो गाईस आता बघू यामध्ये आपण काय काय प्रोडक्ट आलेत ते. किती मोठी पॅकिंग वगैरे करून दिले. सो बघू शकता हे प्रोडक्ट एवढे मी ऑर्डर केलेत. हे जास्त म्हणजे काय जास्त रेंजचे प्रोडक्ट नाही आहेत. मी डिओडॅपच्या वेबसाईटवरून ऑर्डर केलेत. सो कमीत कमी प्राईसचे. सो पहिले तर बघू काय आहे आपण. पहिले कोणतं दाखवू?
काय ते?
ते चॉपर नाही का, चॉपर बारीक करायचं, ते मला हवं होतं.
हा हा हा
ते इथं ना स्वस्त भेटलं होतं, मग मी हे घेतलं. हे काय बोलतो त्याला, युनिक पुश चॉपर. ते कांदा वगैरे नाही बारीक करत, कांदा टोमॅटो हे ते ते येते.
हा,
छान आहे याची क्वालिटी.
बरं झालं, तुला पाहिजे होतं ते
मला पाहिजेच होतं, किती दिवस झाले मी बोलत होते घेन घेन घेन. सो हे भेटले एक. काय हा असं नाही जात का खाली? एक हे काय बोलतात त्याला, ब्लेड, आणि याचं भांड आहे.
ब्लेड.
छान आहे याची क्वालिटी पण.
तर ते जॉईन कसं करायचं?
करते ना एक मिनिट, जमते का मला पण.
ती प्लेट पहिले वरती वरती लावा असं.
असं वाटतंय नाही, तसंच लावायचंय. आई, मी सांगितलं ना मला असल्या ह्याच्यात जमत नाही.
<laughs> नंतर बघू आपण, चल.
जमत नाही. असं कसं व्यवस्थित तर लागलंच पाहिजे ना. बरं असं नंतर बघूया. कामाचं आहे.
होतं ना?
होतंय होतंय होतंय. <laughs> चांगले, छान आहे. काय इथं ऑन ऑफचं बटन पण दिले, ते काय आहे?
काय नाही बाबा.
जाऊ दे, कांदा बारीक झाला माझा. सेकंडला मी मागवलं होतं ते हे बेसिन पशी लावायला नाही का, काय आपण बोलतो त्याला,
मेश.
बेसिन पशी असं लावायचे ते, पण ही तशी जाळी वगैरे दिलीच नाहीये जेणेकरून ते खरकाट पाणी वगैरे त्यामध्ये टाकलं तर.
नाही टाकायचं वर साईडला.
नाही हो काय, पण ठीक आहे, जरा आपण लावलं तरी तर साबण वगैरे ठेवू शकतो, व्यवस्थित आहे. सो असं आले हे. सो गाईज, हे कसं यूज करायचं ना मला माहित नाहीये, पण मी बघितलं होतं ती किचनच्या त्या बेसिनवरती लावलं होतं, पण कुठून काय टाकायचं पाणी वगैरे तर काहीच नाहीये, सरळ एक होल आहे. सो नक्की सांगा मला की हे कसं लावायचं आणि चिपकतं का. इथं पण दिलेलं आहे.
ते पाणी नाही चिपकायचं वाटते मग. ठेव ठेव ठेव.
वाटते. सेकंड आहे.
हे वाजवायला मस्त वाटतं म्हणजे.
जे चाललंय ते बघा ना. सो थर्ड मध्ये काय मागवलं माहिती का, टॉवेलचं रॅक मागवलं होतं बाथरूम मध्ये ना, मी अजून लावलं नाही ना काय, ते बघू कसं आले ते.
काय
हा चिपकवायचं आहे, छान आहे हो, छान आहे, पण लय पातळ आहे. आमचा एकच टॉवेल बसेल असं वाटतंय मला.
एका वेळेस काय 10 लोक थोडी येणार आंघोळीला, एकच आहे ना.
<laughs> सो हे आले ते, आता हे कसं चिपकवायचं हे ह्यांनाच माहित असेल. सो त्यासोबत हे दोन भेटले आणि हे स्टिकर्स, आणि हे पण लावायचंच आहे वाटतं. सो जेव्हा लावू तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेन की हे कसं लागलं, पण छान आहे हे. फोर्थ मध्ये काय आले, तुम्ही वाजवू नका,
काय काय करतो? काय कसं तुला बरं वाटतंय.
नको वाजवू नका ते. फोर्थ मध्ये काय मागायचं काय, बाथरूमचंच आहे प्लास्टिक रॅक. सो जे पण आपले
प्लास्टिक रॅक हा
तुम्हाला सांगितले वाजवू नका, तुम्ही ऐकणार नाही. पण ते जे पण आपण साबण सॉरी शॅम्पूची बॉटल वगैरे असते ते ह्यामध्ये ठेवू शकतो, छान वाटणार आहे. सो हे काय आहे, बाथ ॲक्सेसरीज दाखवणार आहे ना, थांबा ना जराशी.
दाखवणाऱ्या काढून पासून सगळं सांगा.
छान आहे हो.
छान आहे, मस्त दिसायला.
मग मी जे पण प्रॉडक्ट ऑर्डर केले छान आहेत ते एकदम. पण लावायचं
एकच लावायचं मग.
हे बघा, असं लावायचं. एक मिनिट, नाही हो
असं पडलं असेल.
असं नाही केलं पाहिजे, चिटिंग झाली. छान आहे बघा.
हे पण ना मी बाथरूम स्टोरेज ऑर्गनायझर मागवले. आधी पण एक ऑर्डर केलं होतं, पण त्यात जास्त सामानच बसत नव्हतं. मग हे दोन आहेत, एक बेसिनपाशी लावायला घेतले आणि एक बाथरूममध्ये. याची क्वालिटी पण खूप छान आहे.
किचनमध्ये का?
हां, किचनमध्ये जे पण माझे बॉटल आहेत ना ते विम बार वगैरे ते खाली ठेवावं लागतात, मग त्यापेक्षा असं लावलं तर तिथं ठेवतं तरी येईल ना मला. छान आहे. दोन भेटले, दोन ऑर्डर केलेत. ते सोबतच असतं दोनचा सेट, ते ऑर्डर केलाय मग मी. त्यानंतर आहे
ते स्पॅचुला.
कुठे थांबा ना. त्यानंतर ना मी ही जाळी ऑर्डर केली आहे. ते ह्यांचं ते बोलतात ना डायरेक्ट गॅसवरती ठेवून भाजायचं नाही, मग बोललं की असावं काहीतरी सेफ्टी म्हणून हे वांगे वगैरे भाजायला, पापड भाजायला छान आहे. देऊ काय फटका, पापड भाजतात त्यावरती.
नक्की ते पापड भाजायचं आहे म्हणजे ते भरीसाठी आहे घेतले.
ते ह्यांना भरीत खायचं, ह्यांना भरीत खूप आवडतं ना, मग त्यांना त्यांच्यासाठी मी हे ऑर्डर केले.
याच्यामध्ये तर मला माहित नाही.
होतं ना आता काय भाजणार नाही का, असं ठेवलं गॅसवरती तर इझिली वांग ह्यावरती बसेल. मसाला पण काय मसाला भाजतात त्यावरती, कांदा, हां कांदा खोबरं, अजून टोमॅटो मला माहित नाही, पण कांदा खोबरं भाजतात ते.
अजून काय काय लोक करतायत ना ते पण सांगा आम्हाला काय माहिती. मसाला.
चिकन वगैरे कालवण असल्यावरती कसं भाजतात.
हा हा, अजून काय असेल ना भाजायचं म्हणजे सांगा.
आणि मेन म्हणजे माझं फेवरेट, मला इतक्या दिवसापासून घ्यायचं होतं ना हा चॉपिंग बोर्ड.
Stainless steel.
टन एवढा भारी आहे ना हा, जड आहे एकदम,
मस्त आहे, भारी आहे. चांगली क्वालिटी.
चांगली क्वालिटी आहे. आणि किती दिवस झाले ना मी चपात्या पण त्या पोळपाटावरतीच करते आणि ते
मग हे चपाती खातो.
ऐकून तरी घ्या ना तुम्ही पहिलं.
हा
चपात्या पण मी पोळपाटावरच करत होते आणि ते लसूण वगैरे बारीक करायचं, कांदा कट करायचं, त्याच्यावरच मला करावं लागायचं आणि ते मला अजिबात आवडत नव्हतं. मग हे ऑर्डर केलं मी.
हा, हे मस्त आहे.
तो काय मला चला ह्याच्यावर कट करा.
त्या ह्याच्यावर कट करणार सगळं कांदा टोमॅटो.
हो, पण त्याचा लय कट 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 आवाज होतो ना, ते मला त्रास होतो माहिती आहे का. पण असू द्या, माझी इतक्या दिवसापासूनची इच्छा होती.
हे आहे स्पॅचुला आहे.
आणि हो, हा एक स्पॅच्युला डोसा वगैरे बनवताना आता मी तवा आणलाय ना, तो कोणता तवा, कास्ट आयर्नचा तवा, त्यावरती ना लागतो सारखा, म्हणजे त्यावरती एका जागी तेल थांबत नाही, सगळीकडे पसरतं.
कास्ट आहे.
त्यापेक्षा मग या स्पॅच्युलाने व्यवस्थित लागता येतं. छान आहे आपण. हा मला किती रुपयाला भेटला माहिती आहे? हा 13 रुपयाला फक्त भेटलाय मला.
पण हा दुकान किती केला?
दुकानात गेले तेव्हा मला 60 रुपये सांगितलेलं, मग मी ते त्या पेजवरून म्हणजे हे ऑर्डर केले.
चांगलं आहे. डायरेक्ट संपलं.
आता फक्त एकच राहिले, एकच राहिले, एकच राहिले. ते पण एवढं युजफुल आहे ना, म्हणजे अजून माझ्या घरात ती वस्तू नाहीये, पण तरी पण मी ऑर्डर केले. सो काय करा, सो हे मी ना फ्रीजचे जे कंटेनर आहेत ना ते ऑर्डर केले होते. आता बोलचाल की फ्रीज नाही आणि एवढी घाई कशाला, पण आहे मला घाईच आहे. माझी खूप इच्छा आहे की लवकर फ्रीज यावा, लवकर असा व्यवस्थित सेटअप करावा, त्यासाठी मग हे मी कंटेनर असे ऑर्डर केले. 6 आहेत. आणि असं जर घ्यायला गेलो ना तर आपण तर 300 रुपयाला होते, पण त्या पेजवरती ना मला हे 150 रुपयालाच भेटले. मग बोला स्वस्त तर घेऊन ठेवावं.
कोणी दाखवला कसं आहे ते.
दाखवते ना.
पण याची पॅकिंग एवढी भारी होऊन आली आहे ना, खूप मस्त आहे. एक मिनिट गाईज, दोन
एकदा दाखवलं तर समजेल. एकदा दाखवलं तर समजेल.
तरी पण समजलं पाहिजे ना किती येते. हे थर्ड आहेत. फ्रीज मी लवकरच घेणार आहे, त्यामुळं मग बोललं थोडीफार तयारी पण करून ठेवावी. नंतर न न <laughs> उद्याचं नाही आहे, पण आपलं होतं आला योगायोग घेण्याचा, म्हणून मी हे घेतलं घरात का असाना.
लवकर कधी? उद्या.
त्यानंतर हे पण दिले, ह्याला काय बोलतात?
मेश.
नाही,
हा बरं. ते कशासाठी आहे?
ती काहीतरी पाणी खाली जावं त्यासाठी आहे ना ते, जरासं छान आहे.
हां. काय सामान वरती ठेवलं, फळ फळ नाही, काय वस्तू ठेवली की ते पाणी टोमॅटो वगैरे.
आता ह्यात किती काय काय बसेल काय नाही, मिरच्या वगैरे, अजून लिंबू, हे सगळं व्यवस्थित बसू शकते. आणि छान पण वाटेल ना असं फ्रीजमध्ये ऑर्गनाईज करून ठेवल्यावर त्याचे बॉक्सेस ठेवायचे, त्यासाठी मग मी हे घेतलेलं आहे. आणि छान आहे खरंच गाईज क्वालिटी. तुम्हाला जर घ्यायची असेल ना तर नक्की मला DM करा, मी नक्की सगळ्याच्या लिंक तुम्हाला पाठवून देते. हे झाले थर्ड.
ते हे नाही आले का?
ते एक ऑर्डर केलं होतं आम्ही, म्हणजे असे काय बोलतात ते, हां लावायचं ते हँगिंग.
वॉल माउंट्स असतात ना ते हँगिंगचं असलं, हँगिंगचं वापर असं.
ते ऑर्डर केले होते, जवळजवळ 10-15 होते, पण ते पण काय रिसिव्हच नाही झाले मला. सो बघा गाईज, असे बॉक्स आहेत 6.
ते पण ठेव समोर.
सो गाईज बघा,
बघायचं तर किती वेळा दाखवशील, समोर ठेव.
माझे आहेत ना हे फेवरेट.
ठेवलं का?
हे बॉक्स ऑर्डर केलेत. त्यानंतर मी सगळं सांगते आता तुम्हाला काय काय केले ते. हे चॉपर, त्यानंतर मग हे बाथरूम ऑर्गनायझर, थोडासा हलतोय जरा असं वाटतंय. त्यानंतर मग हा स्पॅच्युला आणि माझा फेवरेट चॉपिंग बोर्ड
ठेवा खाली ठेवा.
दिसलं पाहिजे, ही जाळी आहे नंतर. त्यानंतर हे बाथरूम ऑर्गनायझर स्टोरेज. हे काय आहे?
है ना.
टॉवेल रॅक, आणि हे बेसिनपाशी ठेवायचं. अजून काय राहिलंय का?
एवढंच.
एवढंच आहे सामान माझं. ह्याचीच मी शॉपिंग केली होती, खूप दिवसापासून करायची होती मला. आणि ह्याची पॅकिंग एवढी भारी होऊन आली होती ना, जर तुम्हाला सुद्धा ह्यातलं कोणतं तरी प्रोडक्ट घ्यायचं असेल ना तर मला कमेंट करा, मी नक्की तुम्हाला लिंक पाठवून देईन. आजसाठी एवढंच गाईज, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.